नमस्कार मंडळी, मी Pallavi Dhuri आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत मुंबईवरून वैष्णवीच्या वाढदिवसासाठी. तर वैष्णवी तिकडे आहे. तर वैष्णवी आणि वैष्णवीचे आई बाबा आणि दुर्वा आणि आम्ही आमचे दुर्वाचे बाबा सगळे मिळून आम्ही चाललो आहोत पाव पावसच्या स्वामी समर्थ मठात. तर चला तर आम्ही सगळेजण मिळून पावसच्या मठात जाऊया स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी. वैष्णवी आणि लालू दादा आणि वहिनी तयार झाली आहे. दीपेश पण आहे आमच्यासोबत. तर गाडी घेऊन आम्ही पाऊस पावसच्या मठात जाणार आहोत. वैष्णवी काय हाय करत नाही, वैष्णवीला जरा कळत नाही. वैष्णवी एक वर्ष पूर्ण झाले, आता आम्ही जाणार मठात. गाडी बरोबर करते ना गाडीने फिरायला. कुठे झाली तू? बाप्पाकडे चालली? चला तर दादा गाडी काढत आहे. आता गाडीतून आम्ही बसून सगळेजण स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. चला तर आमच्यासोबत स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. चला तर आम्ही सगळे मिळून आता चाललो स्वामी समर्थ म्हणतात.
ते खाली कर ना. काय ते?
अरे बाबू ललू कशाला करते तू?
ते याच्यामध्ये दिसेल ना मिरर मध्ये.
मिररवर. हो मला माहित आहे. आहे आज वैष्णवीचा बर्थडे.
ते बेल्ट जरा बाजूला कर ना.
आम्ही आता चाललो आहोत गणपती बाप्पा मोरया. आणि इकडे दुर्वा बसली आहे. दुर्वा, दुर्वाचे बाबा आणि कोण? दीपेश दादा. दीपेश दादा हाय कर. अरे दीपेश दादा हाय कर. हा हा.
हाय हाय.
रडत होती, आता गाडी चालू चालू झाली तेव्हा रडायची बंद झाली. तिला काय काय बाहेर दिसतंय ना, ती एकदम खुश झाली आहे. फिरायला जाते आहे ती ना ग. तर आम्ही आता मंडळी पेट्रोल भरायला थांबलो. पेट्रोल पंपावर आलो. अरे आम्ही पेट्रोल भरून झाल्यानंतर आम्ही पुढे मठात जायला निघणार. चला तर मंडळी आता आम्ही पेट्रोल भरून पेट्रोल पंपावरून पुढे निघालो आहोत.
कामाची
आणि बर्थडे गर्ल वैष्णवी काय तिकडून आणि सगळं बघत आहे इकडे तिकडे काय बाहेर चाललंय ते. तर मंडळी आता आम्ही आलो कुडाळ बाजारपेठमध्ये. तर लालू दादा आणि वहिनी हार आणि फुले घेण्यासाठी गेले आहेत आणि पेढे, गोड पदार्थ. तर ते आले का आम्ही निघणार पावशीला कुडाळवरून. बर्थडे गर्ल येणाऱ्या गाड्या आणि बाहेर आसपास बघत आहे काय काय चाललंय ते.
काय बाबू
तिला आता मी दाखवते झुकझुक गाडी, मग ती गप्प राहणार ना बाळा.
इकडे
चला तर लालू दादा आणि वहिनी आली आहेत, आता आम्ही चाललो मठात.
स्टॉप करून ठेवतात ते.
बस स्थानकाच्या इथे
लागलं ते.
तर आम्ही मंडळी आलो आहोत आता मठाच्या इथे. इथे गाड्या पण बाकी पण भक्त येतात, गाड्या पण चालू येणं जाणं चालू आहे भक्तांचं. आणि इथे दुकानं पण आहे. दादा आणि वहिनी पुढे गेले, आम्ही आता येतो मागून. मठामध्ये जाण्यासाठी लाईन आहे.
या मठामध्ये होणाऱ्या अन्नदानाकरिता आर्थिक देणगी दिलेली आहे. त्यांची नावं वाचतोय. अंजली परब पन्नास रुपये, प्रवीण राणे दिगस दोनशे बावन्न रुपये, अनिल शंकर चव्हाण कणकवली पाचशे दोन रुपये, मनाली आचारी एकशे एकवीस रुपये, संतोष शंकर एकशे एक रुपये, प्रणिता गावडे पन्नास रुपये, कुंदन.
तरी आम्ही आलो आहोत स्वामी समर्थ मठ घावनाळे येथे. तर आता आम्ही थांबलो आहोत काय ते दर्शन रांगेमध्ये. चला तर आता स्वामींचं दर्शन घेऊया. चल जाऊया बाबाकडे नंतर. ती बधिरी पण उठली. हे बघ इथे होम केलेला वाटतं. डीडी पण उठली. बाबू. चला मंडळी, आता आमचं दर्शन आणि महाप्रसाद झालेला आहोत. तर आम्ही आता चाललो घरी. दीपेश काय गेलो बा लालू दादा बरोबर.
पाणी गोडा मासा कसा पाणी मचूळ टाईपचा
लालू दादा गाडी घेऊन येता आणि आम्ही आता गाडीने जातो घरी.
पाणी गोडा नदी <clears throat>
चला आता आम्ही चाललो घरी. आम्ही सगळेजण दर्शन घेऊन फायनली घरी आलो आणि दुर्वा गाडीतच झोपली. चला तर आता दुर्वा घरी नेऊन झोपवते आम्ही. काय सांगते तू बर्थडे गर्ल? काय सांगते
हो.
आजीला? काय सांगते?
हा.
होय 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 होय, सांग काय ते.
उई उई उई. खय गई खय गई बाबू?
आता बाटली गावली का? तर मंडळी बर्थडेच्या डेकोरेशनला सुरुवात झालेली आता. बर्थडेचं डेकोरेशन पूर्ण झालं का एकदम आता दाखवाय. बर्थडेचं डेकोरेशन करत आहे.
दीपेश.
सायकल चालव.
काय म्हण ह्या हानू करतो ना काय ह्या आज तो लांबच्यान गावलं असतं मस्त. ए मामी निराली वाडीत जातली ऐकलं?
ठीक आहे, कामात
हो मग मी पण ताच सांगत होतो. मी काय कामवाला
तो आमच्याकडेच आहे.
मग मी ताच सांगत होतो तर ह्यो सांगता नाही म्हणत.
आम्ही नेहमी जात आता लक्झरी बिक्झरी
काय
हो ये ये हे बघ काय करताय.
कुठला?
काय उगाच तरडता. ये हात लाव. <laughs> धर बाबा धर तुका धर.
हट, मी नाही इथे ठेव, नाही इथे ठेव.
मग त्याका काहीतरी खाऊक दी.
अरे वरतच नाही, अरे वरतच नाही आणि सरळ अँगल पण फिक्स नाही वरचाच दिसता. हे बघ डेकोरेशन करतायत. घे फुगेच फुगे खेळ.
तोंडात चांगला. तोंडात.
आई आई काय पळान जाता तुझी. बर्थडेला आता सुरुवात झाली आहे, सगळेजण जमले आहे. तर सगळ्यांनी तयारी केली आहे. बर्थडे गर्ल पण आली बघा मागून. हा, दुर्वा पण तयार झाली आहे दीदीच्या बर्थडेला. केक पण आलाय. बघू लालू नको.
हे कुठे रुमाल विमाल आहे? हा.
दुर्वा स्माइल, दुर्वा अरे स्माइल करा, स्माइल करा दुर्वा, दुर्वा.
स्माईल कर. इकडे बघ, इकडे बघ, हे बघा. हे गोलकडे बघ, हे बघ गोलकडे बघ. दुर्वा, ह्याच्या गोलकडे
बर्थडेचा केक पण आलेला आहे. दुर्वा दीदी बर्थडे बर्थडे गर्ल लढायचे नाही सोनू.
धर. धर.
चला तर बर्थडेला सुरुवात झालेली आहे.
हात खाली ठेव. हे बघ, हे बघ.
इकडे बघा आवडताना.
टाइम आहे ना.
नाही, तसेच राहू, तसेच तसेच राहू. ओके,
इकडे बघा.
हा.
उजेड बाहेर घातला ना, उजेड बाहेर घातला. झाले लाव पाठी लाव.
आता एक मागे पुढे असं लावा.
डोळे त्याच्यावर बघितले काही पुढला दिसणार.
बघा, इकडे बघा.
ती बघ त्या याच्यावर
तू घे.
हा.
हम्म.
ते बघ बाबा आले. हा
इकडे बघ.
कोणता
हा
हॅपी बर्थडे पार्टी तुझा नाही बर्थडे म्हणून हॅपी बर्थडे पार्टी
इकडे बघा काकी, इकडे बघा. हाय बघ,
इकडे बाबू वैष्णवी.
शेकी शेकी गाणं आहे हा.
हम्म, मामी आजी आली ती बघ, मामी आजी.
बघा इकडे बघा, इकडे बघा.
बाबू वैष्णवी वैष्णवी काय झाला?
हम्म इकडे बघा,
मला द्यायचंय. आली.
इकडे बघा.
हा हसते तू.
जरा मागे जरा.
वैष्णवी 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 काय करते आमची? काय करते ती वैष्णवी? हशू हशू करते.
इकडे बघा,
हशू हशू कोण करता?
इकडे
वैष्णवी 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 वैष्णवी
बघा. बघा, आहे बघा.
वैष्णवी वैष्णवी
इकडे बघ, काय
वैष्णवी
इकडे बघ. बघा इकडे बघ,
वैष्णवी.
बघा इकडे, इकडे बघा.
जावा वहिनी, जावा वहिनी, मग करा. ए बाबू इकडे या, मोबाईल जरासं.
बघा इकडे बघ.
हा जाते जाते.
मग कापून घे तर तू जाऊ.
ए बघ, ए बघ, ए बघ, ए बघ, दादा दादा, I, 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 I.
इकडे बघा.
हा, चला चला. काप- ओ, घ्या का तुम्ही एक केक कापून घे ग.
तुम्ही पण राहा.
अरे उठा तुम्ही मग सगळ्यांनी. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Vaishnavi, happy birthday to you. वाजवा टाळे जोरात.
बरोबर बरोबर.
त्याच्या स्नॅक्समध्ये आम्ही केक आणि वेफर्स आणि चॉकलेट हे वाटून झालेलं आहे सगळ्यांना बाहेर. सगळ्यांना आपण
आता आम्ही ना आता आम्ही आता जाते.
आता मामी आणि ही मामी घेत आहे आणि आता मावशी पण आली. मावशी घे मग तुला पण.
नाही, तुम्ही जातो का ना अजून कोण कोण घेतात ते बघा. घेऊया घेऊया.
हाय, आज सगळेजण बाहेर स्नॅक्स खात आहे. बाबू काय करते? बाबू रडते. बर्थडे गर्ल
आज जाते कधी भाजी.
तो बघ कोको मेलन आला, तो बघ कोको मेलन आला. अरे बापरे, किती चॉकलेट गोळा करते दुर्वा. बाबू पडणार ते सगळं ना. ती रडतच नाही, तिला आवडतं शाळेत जायला. गुड गर्ल आहे ती ना.
आता तो आले.
तर मंडळी, बर्थडेच्या जेवणासाठी मागवलेली होती मस्त की बिर्याणी. बघा, छान एकदम व्हेज बिर्याणी आहे. आणि आम्ही वाढून पहिली पंगत जेवणाची बसली आणि बाहेर एक बसली आहे पंगत, बाहेरची पंगत उठली.
हा, गेलो गेलो.
योगेश आणि शैलेशला पाठवलं खायला.
आता थोडीच मंडळी जेवायची राहिली आहे. जास्तीत जास्त मंडळी जेवून झाली आहे. तर बिर्याणी आम्ही भरून ठेवली आहे, पाहिजे तर आम्ही वाढ वाढत राहतो.
तू या होता.
पाणी ठेवलंय बघा, पाणी ठेवलंय.
आता कोण आहे? पंगत बसली आहे. अर्धी पंक्तीतली माणसं उठून जेवून गेली सुद्धा आणि बर्थडे गर्ल झोपली सुद्धा. तर आता तर मंडळी, बर्थडे छानपैकी सेलिब्रेट झाला. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भे पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
काय केलं नाही व्हिडिओ?
तोपर्यंत बाय बाय.